डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण याची शिकवण दिली आहे. या शिकवणीला अनुसरून बाळासाहेब ठाकरे यांच्या सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालावा यासाठी शिवसेना पक्ष वंचित, निराधार आणि सामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी कायमच लढत राहणार असल्याचे सांगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणजे समाजसेवेचा अखंड ज्ञानयज्ञ आहे असे गौरवोद्गार उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेचे सोलापूर शहर प्रमुख विठ्ठल वानकर यांनी केले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त सोलापूर शहर आणि युवा सेनेच्या वतीने सोमवारी सकाळी सोलापुरातील श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील वंचितांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी शहर प्रमुख वानकर बोलत होते. सध्या थंडीचे दिवस आहेत. सोलापूरकर थंडीने कुडकुडत आहेत. शहरातील अनेक ठिकाणी वंचित लोक, महिला आणि लहान मुले उघड्यावर झोपलेले असतात. त्यांच्या अंगावर थंडीपासून बचाव करण्यासाठी पुरेसे गरम कपडे किंवा रात्री झोपताना चादर, अन्य कपडे नसतात. त्यामुळे युवा सेनेच्या वतीने अशा शंभरहून अधिक वंचितांना युवा सेनेचे शहर प्रमुख विठ्ठल वानकर यांच्या हस्ते ब्लँकेट वाटप करण्यात आले. ब्लँकेट वाटप केलेल्या वंचितांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. यावेळी युवा सेनेचे जिल्हा समन्वयक सुमित साळुंखे, शहर समन्वयक गुरुनाथ शिंदे, विभाग प्रमुख अरुण जाधव, अमर गुंड, अर्जुन गायकवाड, सागर जाधव, राहुल आवताडे, विष्णू जगताप, राजू बुरबुरे, संतोष कोरे, संदीप काशीद, अरविंद गवळी, साई जाधव, अनिल शिंदे यांच्यासह युवा सेनेचे अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.